नारायणगाव तालुका जुन्नर येथील व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अभय दयाळ पाटे, राहणार खोडद रस्ता, बायपास चौक, नारायणगाव यांच्या बंद बंगल्याच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून 2 ते 3 जणांनी जबरी चोरी केली आहे. ही घटना आज सोमवार दिनांक 19 रोजी दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान घडली. याबाबत अभय दयाळ पाटे व त्यांच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी बंद बंगल्याच्या दरवाजाची कडी कोयंडा कटावणी आणि किंवा तत्सम हत्याराने कापून बंगल्यात प्रवेश केला. पाटे कुटुंबियांनी नुकतीच नागपंचमी सणानिमित्ताने बँकेच्या लॉकरमधून दागिने काढून आणले होते. नागपंचमी झाल्यानंतर येणाऱ्या रक्षाबंधन सणानिमित्ताने हे दागिने घालून 2 दिवसांनी पुन्हा दागिने लॉकरमध्ये ठेवण्याचे ठरले होते. मात्र बंद बंगला असल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी ही चोरी केली आहे. या घटनेमध्ये सुमारे 32 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 1 लाख रुपये असे चोरट्यांनी चोरून नेले आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून चोरटे एका मोटारसायकलवर आले असल्याचे दिसते. बंगल्याच्या भोवती असलेल्या संरक्षण भिंतीवरून उडी मारून त्यांनी चोरी केल्याचे CCTV फुटेजवरून लक्षात येत आहे. या घटनेचा नारायणगाव पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी घेतलेला हा रिपोर्ट.